स्वच्छ भारत अभियान नागरी अंतर्गत उल्हासनगर महानगरपालिकेने उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन युएमसी आयुक्त तथा प्रशासक मनीषा आव्हाळे मॅडम यांच्या संकल्पनेतून एक महत्त्वाचा उपक्रम राबवला. उपक्रमाचा तपशील. स्थळ: बोट क्लब हिराघाट. प्रसंग: छठ पूजा उत्सव. सहभाग: उल्हासनगर महानगरपालिका आणि सर्व धम्म समभाव संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने. उद्देश: छठ पूजेसाठी आलेल्या अंदाजित दहा हजार श्रद्धाळू भक्तांनी अर्पण केलेले निर्माल्य, ओला व सुका वर्गीकृत करणे आणि त्याची योग्य विल्हेवाट लावणे. निर्माल्य व्यवस्थापन: ओला निर्माल्य, पुष्प, गवत, उसाची पाने. खत निर्मितीसाठी बोट क्लब हिराघाट येथील खत प्रकल्प केंद्रात पीट टाकण्यात आले. सुका कचरा पुनर्वापर रिसायकलिंग करण्यासाठी जमा करण्यात आला. महत्त्व: यामुळे पर्यावरणाची स्वच्छता राखली जाते आणि निर्माल्याचा योग्य प्रकारे वापर, खत निर्मिती होतो, जे स्वच्छ भारत अभियानाच्या उद्दिष्टांशी सुसंगत आहे. सहभागी अधिकारी व संस्था प्रतिनिधी. मोहिमेत सहभागी व्यक्ती आणि संस्था. पद संस्था. नाव प्रतिनिधी. सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारी, उल्हासनगर महानगरपालिका. मनीष हिवरे साहेब, मुख्य स्वच्छता निरीक्षक, उल्हासनगर महानगरपालिका. एकनाथ पवार साहेब, स्वच्छता निरीक्षक, उल्हासनगर महानगरपालिका. रवींद्र बेहनवाल आणि त्यांची टीम, सर्व धम्म समभाव संस्थातर्फे. मन्नू सिंगजी, सर्व धम्म समभाव संस्थातर्फे. अरविंद शाहू, सर्व धम्म समभाव संस्थातर्फे. संजय शुक्ल, सर्व धम्म समभाव संस्थातर्फे. जवाहरजी, सर्व धम्म समभाव संस्थातर्फे. सर्व स्वयंसेवक, व्हॉलेंटियर या सर्वांनी एकत्र येऊन छठ पूजेतील निर्माल्य व्यवस्थापनाचा उपक्रम यशस्वी केला.
Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.